नमस्कार मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल संध्याकाळपासून आपल्याकडे पाऊस एवढा सुरू झाला होता ना की अक्षरशः पाणी भरलं आहे, चोंड्यातलं पाणी रस्त्यावर आलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे फरशीवरती, मी आणि बाबा चाललेला आहे. आणि तिकडं पाणी एवढं म्हणजे फरशीवरून पाणी चाललं आहे, तेच आम्ही बघायला चाललो आहे. अतिशय खतरनाक असं हे बघा पाणी बघा, अक्षर रस्ता आम्हाला साधा दिसत दिसत नाही क्लिअर एकदम. एकदम पाणी खाली जातं आहे इकडे या चोंड्यात. आणि इकडं म्हणजे भात पेरलेलं होतं आणि तेच वरती आलं आहे उगून, ते सुद्धा एकदम खाली गेलं आहे पाण्याच्या. हे बघा, हे जरा वर आलं आहे, मोठं झालं आहे. बेकार भाई अक्षरशः एवढा काल संध्याकाळपासून मित्रांनो पाऊस पडत होता ना की तो आतापर्यंत, आता वाजले दुपार झाले, तीन वाजले, तीनच्या आसपास. सो खूप पाऊस पडतोय, तेच आपण फरशीवर जाऊया जरा बघायला. फरशीच्या वरून पाणी चाललंय, सो आपण जाऊया फरशीवरती आता.
जरा मोठं
तर पर्याला सुद्धा पाणी खूप आलंय, थांबा दाखवतो. हे बघा, खूप पाणी आलंय पर्याला सुद्धा. हे बघा इकडे चोंड्यांचे हलवा काय झालं भाई. बघा मित्रांनो, तिकडे जे पर्याचं पाणी आहे ना अक्षरशः सगळं चोंड्यातून जातंय. आणि पाहू शकता तुम्ही कसं झालंय सगळं. इकडं पण दादाकडे जातो आलोय आता, दादाच्या घरे घराकडे. आणि पाहू शकता लिटरली डूड त्या जिथं आपण आतमध्ये जातो ना, कट्टोकट पाणी लागलं एकदम, काटोकाट एकदम. हा भाई हे बघा काय आलंय दादाच्या घराच्या इकडं, एकदम पाणी भरलंय फुल पॅक, घराला पूर्ण पाणी लागलंय. हे बघा,
किती पाणी भरलंय बघ.
तेच ना भाई, काय आहे बघ ना, चोंडे बघा काय मित्रांनो, अख्खाच्या अख्खा मी डुबेल एवढं मोठं पाणी आहे.
अरे अख्खा माणूस डुबल अख्खा बघ ना.
हे बघा बाबा इथं उभा आहे. जर असा बावन बाबान जर आतमध्ये उडी टाकला ना, बाबा लगेच खाली.
एवढं एवढं पाणी लागल.
काय बाबा
किती पाणी आहे बघ.
पाणी बघा काय आहे, खूप पाणी आहे. अर्धा पोल पाण्यातच गेलाय रे.
अर्धा फुल पाण्यात गेला रे.
मग याला ते बघ तिकडं काहीतरीच हाल झाले.
इथं पाणी किती पूर्ण पूर्ण.
बापरे खूप पाणी, पाऊस आहे भाई. तो आपण आता आलेलो आहोत फरशीकडे आणि फरशीवरून सुद्धा पाणी जात आहे. म्हणजे फरशीवरून नाही तर फरशीच्या जरा मागून खूप पाणी जात आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. आणि आता तरी पाऊस थोडा वेळ तरी शांत झाला आहे, नाहीतर मगास ना खूपच सकाळपासून तर विचारूच नका मित्रांनो, खूप पाऊस लागतो, खूप पाऊस. ते बघा
जाईल का? तुम्ही चौकात चौकात जा.
फरशीला पाणी अक्षरशः टेकलंय. हे बघा काय झालंय ते. हे बघा, हे बघा, इथं पण पाणी आहे, पण इथं कमी पाणी आहे खूप. इकडून सुद्धा पाणी येत आहे. आणि हा बघा बाबा कुठं आहे, मी त्याला इकडे तिकडे शोधतोय. हे बघा, आणि चोंडे वगैरे सगळे पॅक झालेत लिटरली. बघा काय पाणी ते बघा, तिकडं पण चोंड्यांमध्ये सगळं पाणी भरलंय. तिकडं तर फोड केलेली होती ती, तिथं दिसत पण नाही आम्हाला. असं वाटतंय की चिखलच झाला सगळा. हा बघा, एवढ्या स्पीडला पाणी आहे ना, जरी कोणी आता हे जर मी तोडून टाकलं ना, लगेच कुठल्या कुठे जाईल, असं एवढ्या प्रेशरला पाणी आहे. हे बघा, आणि आम्ही इथं मासे पकडतो, एवढा प्रेशर आहे ना पाण्याला, खूप प्रेशर आहे मित्रांनो. बघा,
नुकसान, शेतीचं नुकसान झालंय.
शेतीचं नुकसानच झालंय मित्रांनो, बघू शकता. हे बघा, इकडं पण खूप पाणी भरलंय. आपण जाऊया तिकड त्या साईडला. बाबाभाई आपला पुढं आहे. एवढा पाण्याचा प्रेशर नाही मित्रांनो, खूप कमी पाणी आहे आणि त्याच कमी पाण्यात आपण चाललो आता. हे बघा, इकडे एवढं पाणी नाही आहे. आता आपण दादाची इथं आहोत आणि पाणी मोजलेलं, माझ्या कमरेएवढं इथं पाणी आहे, खूप उंच पाणी आहे. आणि खवले पण चढतात दादाची इथं. हे बघा, इकडं कसं पाणी आहे, पूर्ण भरलं आहे बघा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो, आणि ही व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. ओके, तर मित्रांनो परत एकदा भेटूया अशाच एका नवीन एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. आतासाठी मित्रांनो चला बाय बाय.